आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कल्पना काळे माई यांना कोरोना योद्धा पुरस्कार प्रदान. शिरोळ येथील इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा कल्पना पंडित काळे माई यांना श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्था टाकवडे यांच्या वतीनं कोरोना योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी दत्त दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी यांच्या हस्ते सौ काळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिरोळ इनरव्हील क्लबने कोरोना कालावधीत नगर परिषद कामगार, गोरगरीब गरजू व्यक्ती यांच्यासह आशा वर्कर्सना जीवनावश्यक व आरोग्यविषयक वस्तू तसेच डॉक्टरांना पीपीई किट, पोलीस खात्यास फेस शिल्ड, पीपीई किट वाटप केलं. अन्य व्यक्तींना वस्तुरूपाने मदत केल्याची नोंद घेऊन इनरव्हील क्लब शिरोळच्या अध्यक्षा सौ कल्पना काळे यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्री दत्त दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा व सर्व सदस्यांनी कोरोना कालावधीत केलेल्या सेवाभावी कार्याची नोंद घेऊन गौरवण्यात येत आहे. यावेळी रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष पंडितराव काळे, प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दगडू माने, एम एस माने यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी श्री दत्त दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी, सेक्रेटरी सुशीला पुजारी, विश्रांती राऊत, तानाजी पवार, राजेंद्र प्रधान, विजय शिरोळकर, रामचंद्र पाटील, एन वाय जाधव, नेताजी जाधव, सुहास कोळी, सूरज काळे, शामराव काळे, ट्रेझरर संजोगता चुडमुंगे, भारती काळे, सुवर्णा महात्मे, शिल्पा कोळी, शर्वरी राणे संगपाळ, चंपाताई महात्मे उपस्थित होते. इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ प्राजक्ता गोंदकर यांनी स्वागत केलं. आभार भारती काळे यांनी मानले. इनरव्हील क्लबच्या पदाधिकाऱ्यांसह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
दुसऱ्या दिवशी आमचा आठ मार्च महिला दिनचा कार्यक्रम होता. पाच क्षेत्रातल्या आम्ही महिला निवडलेल्या होत्या. त्याच्या अगोदर मी, भारती, माझ्या बाकीच्या मैत्रिणी घर टू घर जाऊन आलेलो होतो. मिस्टरांनी फिल्डिंग लावलेली होती, पण प्रसंग कसा बाका होता बघा. त्यांची बस दरीमध्ये पडलेली होती, खोल दरीमध्ये पडलेली होती. काडीचीही कल्पना आम्हाला नव्हती. त्या कुणाला काहीही लागलं नाही. इकडं तर आमचा कार्यक्रम, माझ्या या मैत्रिणींना पण पहिल्यापासून संकट येत गेली. रांगोळी काढणारी महिला दिनची तिला काहीतरी संकट आलं. माझी नात तिची मैत्रीण घेऊन आली आणि छान महिला दिनची रांगोळी काढली. त्यानंतर प्राजक्ता पाहुण्यांना आणायला जाणार होती, तोपर्यंत तिच्या शेजारी कोणतरी वारलं. माझे दीर आणि जाऊबाई पाहुण्यांना घेऊन आल्या. ते सगळे सत्कार मूर्ती आले आणि दिव्य भव्य असा छान तो कार्यक्रम.
पार पडला. मग तो माझ्या एकटीमुळं पड पार पडला नाही, तर या कार्यक्रम हा जो उत्साह उत्सव होता तो पार पडण्यासाठी माझ्या इनरव्हीलच्या मैत्रिणी, समाजातले हे सगळे उपस्थित राहिलेले घटक आणि will power जी म्हणतात ती त्यांची will power होती, आमची will power होती आणि तुमच्यासारख्या घटकांनाच आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य दिलेले. न भूतो न भविष्य असा तो कार्यक्रम झाला. तो सुद्धा मला हृदयस्पर्शी असा वाटला. पुनश्च एकदा या दत्त अंध अपंग निराधार संघटनेचं हे जे पदाधिकारी वेळात वेळ काढून आपलं काम बाजूला ठेवून या ठिकाणी आलात, आम्हा सर्वांना प्रोत्साहन दिलात, तुम्हाला मी धन्यवाद देते. राजर्षी शाहू वाचनालय, त्यानंतर सर्व रंगकर्मी, सगळ्यांची नावं मला माहिती नाहीत, दगडूदादा एकटेच मला माहीत आहेत, ते बोलके आहेत, बोलके करतात, वातावरण निर्मिती करतात. साखर शाळेमध्ये आम्ही खाऊ वाटप करायला गेलेलो, छान वातावरण निर्मिती केलेली, तिथल्या मुलांना इतकं छान बोलतं केलेलं, स्किल आहे तुमच्याकडे ते. तर अशी ही सगळी मंडळी उपस्थित राहिली आणि छान असं तुम्ही तुमचं फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रोत्साहन जे मला दिलं त्या प्रोत्साहनचा मी मनापासून आदराने स्वीकार करते. यादव साहेबांना पुन्हा एकदा धन्य धन्यवाद देते. माझे सासरे, मिस्टर, तुम्ही सगळे सर्वे सर्वा आदरणीय सर्वांनाच मी लहान थोर मनापासून धन्यवाद.